नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पिठोरी अमावस्याला कोणते उपाय करायचे आणि त्या उपायाने आपल्या आयुष्यात काय बदल होतो हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पिठोरी अमावस्याला बघा. पिठोरी अमावस्याचे महत्त्व. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील आपण साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. या दिवशी हरी भगवान विष्णूची आराधना केल्याने मोठ्या समस्या खूप दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने पापाचे प्रायश्चित्त होते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर पांढरे स्वच्छ कपडे घालावे. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन जल अर्पण करा. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळा. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा अवश्य जप करा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करा हे उपाय. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे जीवनात दुःख आणि संकटे दूर होतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.